तर नमस्कार मित्रांनो, aboli या मालिकेच्या प्रोमो भागामध्ये आपण असे पाहणार आहोत की कोर्टाच्या मध्ये Shreayas हा अबोलीवरती बंदूक ताणतो आणि अबोलीला किडनॅप करण्याचा प्रयत्न करतो आणि त्यावेळेस अंकुश देखील श्रेयसवरती धावून जातो आणि त्याला बोलू लागतो की अरे Shreayas, सोडून दे अबोलीला. मात्र Shreayas कोणाचं देखील ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नसतो. त्यावेळेस तो Shreayas तिला ढकलून देतो आणि अबोलीवरती एक गोळी झाडतो. मात्र अबोलीला ती गोळी लागते आणि अबोली एकदम खाली पडते आणि त्याच वेळेस सगळेजण अबोलीला धरण्याचा प्रयत्न करतात आणि त्या संधीचा फायदा घेऊन Shreayas त्या ठिकाणावरून पळून जातो. तर मित्रांनो, येणाऱ्या भागामध्ये आपण पाहूया की अबोलीला लागलेल्या गोळीमुळे अबोलीला नक्की काय एक्सपायर होते की वाचते हे बघण्यास उत्सुकता राहणार आहे.